ग कुणीतरी ग पारुताई ग कुणीतरी येणार येणार ग. तुम्हाला मी एक्सपोज करणार आहे की खुशखबरी काय आहे, काय आहे.
आता बरोबर तुझ्या मोबाईलचा फोनचा आवाज येतो आतमध्ये असं.
मी मिरवणार, सगळ्यांची जिरवणार.
फोन आला तर तुमचा बी ध्यान पाहिजे. फोन आला खेचून घ्या. कोणता फोन आहे उचला.
पण सीन काय हा?
ए शानपती, तर गणपती दाखवाल तुला मी.
पप्पा पप्पा पप्पा, तुम्ही चालत्या ट्रेन मध्ये असं चढू नका.
घरामध्ये काय पण येणार ना. हा, मग जावा.
का?
मंत्र मित्र मारला ना असा.
अरे
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो, काल मी एक ब्लॉग पोस्ट केला होता, काहीतरी नवीन खुशखबरी येणार आहे आपल्या घरी लवकरच, आणि ते मी थर्सडेला सांगणार होतो, म्हणजे गुरुवारी सांगणार होतो, म्हणजे सांगणारच आहे गुरुवारी. ग कुणीतरी ग पारुताई ग कुणीतरी येणार येणार ग. मी याच्यासाठी बोलतोय कारण की मी जेव्हा बोललोय की खुशखबरी आहे, नवीन घरात कोणीतरी येणार आहे, काहीतरी येणार आहे, तर खूप जणांनी दिमाग लावला की प्रतिभा प्रेग्नेंट आहे का, प्रतिभाला दिवस गेलेत का, नवीन बाबू येणार आहे, नवीन ताई येणार आहे, नवीन हे येणार आहे, ते येणार आहे. अशा गोष्टी खूप लोकांनी म्हणजे अंदाजा लावलेला आहे. बरोबर आहे त्यांचा अंदाजा, कारण की मी गोष्टच अशी केलेली की खुशखबरी येणार आहे. काय काय प्रतिभाचं लाजणं, काय तुझं हसणं, हा?
मग लाजू नको, लाजू नको का?
अरे यार, लाजायचे दिवस गेले बेटा,
लाजणारच, लाजाचे दिवस परत आले तर.
लाजायचे दिवस परत आले तर वा. तुझ्या जरा तिथून जाऊन इकडे जरा आईशी गप्पा गोष्टी करूया. काय बोलते आई, बाकी काय बनवते तू?
आलू वड्या तळते, आलू वड्या तळते बेटा.
हा, पण आज काय विशेष काय?
अरे आज सोमवार तुझा उपवास आहे ना?
सोमवारचा ना
मग सोमवार, मंगळवार, शनिवार.
उपवास नसतो माझा.
अरे उपवास पण मच्छी मटण खात नाही ना सोमवारचा.
हा, मच्छी मटण खात नाही. जरा तुझ्या कवळ्या हाताने बघू जरा कशी झाली आलूवरी.
गरम गरम आहे बाबा.
हा नुसता वरवर माया आणि उपाशी निसगो बाई आहे.
बारकी देव का मोठी देव?
छोटी दे, छोटी, बारकी पण नको, मोठी पण नको, छोटी दे. हा काय मंत्र मित्र मारला ना असा.
फूक मारू का? अरे गरम आहे म्हणून हे केलं तर नखरे करतोय.
कडक आई, काल आपण ब्लॉग बनवला होता, काहीतरी खुशखबर येणार, बरोबर?
हा
तर खूप लोकांनी असं बोललं की अरे खुशखबर येणार म्हणजे काय, प्रतिभाला दिवस गेले किंवा काय झालं किंवा काय नाही, या सगळ्या गोष्टी झाल्या, बरोबर की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय वाटतंय तुला, काय खुशखबर काय असेल?
तुम्ही नक्की बघा खुश खबर काय असेल ते.
तू सांगशील तर बोलणार ना आई.
नाही नाही, आता नाही सांगणार. तुम्ही ते हे करून ठेवा, काय रे बोलतात, हा ते करून ठेवा, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल.
सबस्क्राईब.
हो इंग्लिश नोटिफिकेशन.
हो.
हा करून ठेवा, बघा लगेच ओपन केला का लगेच तुम्हाला दिसणार.
तिथं आपण प्रतिभाला विचारूया, ही काय सांगणार नाही आम्हाला. प्रतिभा काय बोलते, काय बोलते बाई, बोल. कशी आहे तुझी तब्येत पाणी, कशी आहे तुझी?
मस्त मस्त.
हा? जेवली नाही?
जेवली.
अरे मग तोंडातून आवाज काढ नाही, हिचे तोंडात आवाज नसतो का?
जेवली ना, आवाज बोला.
अगं पता पता बोल ना ग बाई, बोल पता पता.
तुम्ही विचारून द्या तरी, सवाल जवाब करायचा आहे ना, विचार.
नशीब तू चाली बोलायला. अरे स्वतःहून पण कधीतरी बोल.
तुम्ही विचारतात आता तुम्हाला काय विचारायचं?
काय विचारू मी? तर नवीन खुश खबरी आहे, तू खुश आहेस का नाही ते सांग.
खुश तर असणारच ना, हे काय सांगायची गोष्ट आहे.
वा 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 वा.
पोरगी शिकली, प्रगती झाली.
मी हो, मी मिरवणार, सगळ्यांची जिरवणार. समजलं?
मी मिरवणार आणि सगळ्यांची जिरवणार. टांगणा टांगणा. बाकी काय बोलते प्रतिभा?
बाकी मस्त.
मला गुरुवारी जेव्हा मी खुशखबर सांगणार आहे सगळ्यांना, तेव्हा तुझ्यासाठी मी तुला ड्रेस घ्यायला घेऊ, ड्रेस तुला जो पाहिजे तो ड्रेस घे मस्तपैकी आहे.
काय रे?
मी काय बोलतोय, आता तू खुशखबर सांगणार ना गुरुवारी सगळ्यांना, तर कोणती साडी वगैरे वेअर करणार, कुठली साडी घेणार तू?
हा.
नवीन साडी घेणार आहे का जुनी साडीच घालणार आहेस?
अरे नवीन साडी आहे माझ्याकडं, माहिती आहे तुम्हाला घेतलेली साडी.
हा बरोबर आहे, पण नवीन घे ना.
अरे नवीनच आहे, घडी पण नाही अजून मोडले. साड्या साड्या काय करू साड्या.
हा. अरे मग तो कबाट खाली तरी कर, नुसतं साड्या नवीन आहे नवीन आहे. आता फेकायला, आता घालायच्या म्हटलं तर जुने होतात आणि फेकायला गेलं तर अरे नवीन आहे, अशा गोष्टी होतात है ना. काय बोलणार तुला या.
अहो आई कोणती साडी घालणार माहित आहे? ते बाई पण भारी तेव्हा ती साडी घालणार आहे.
कोणती ती आहे साडी घालणार आहे बाई पण भारी देवाची. आणि प्रतिभा तू कोणती साडी घालणार आहेस?
हा
मी ड्रेस घालणार आहे.
ड्रेस आहे का तुझ्याकडे चांगला कडकवाला एकदम?
कडक घेणार आहे, कडक घ्यायला जाणार आहे, ते पण सांगेन कोणता घेईल तो ड्रेस.
हा? प्रतिभाला एकदम कायदेशीर ड्रेस पाहिजे, कारण खुश खबरीच अशी आहे. मी तर आता काय सांगणार नाही, कारण की बघा गुरुवारच्या दिवशी मी बोललो की तुम्हाला मी गुरुवारच्या दिवशी नक्की सांगणार आहे आणि तुम्हाला गुरुवारच्या दिवशी कळेल की मी प्रतिभा खुशखबरी काय आहे. तू सांगेल का मी सांगू? सांग.
मीच सांगणार.
म्हणजे तू सांगणार का आईला सांगायला सांगू?
मी सांग, आम्ही दोघी पण सांगू.
आई खुशखबर तू सांगशील का प्रतिभाला सांगू सांगायला?
कोणी पण सांगू दे, मी सांगल, प्रतिभा सांगल, तसं काय नो प्रॉब्लेम आहे.
सांगतोय रे, घरामध्ये काय पण येणार ना.
पप्पा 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 तुम्ही चालत्या ट्रेन मध्ये असं चढू नका,
हा मग जावा, बसा मग,
आई.
चालत्या ट्रेन मध्ये चढू नका.
चला.
मग सांगतोय मी तुम्हाला तरी.
कट करून टाक.
कशाला कट करून टाक, कशाला कट करून टाक.
ए शानपती, तर गणपती दाखवाल तुला मी.
गणपती येतील ना आता मित्रांनो,
हो
100 दिवस आहेत.
100 दिवस आहेत फक्त गणपती यायला. आणि गणपतीमध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या घरात एकदम राडा असतो, फुल कायदेशीर एकदम. गणपतीचे 10 दिवस तर असतोच, पण गणपतीचे 15 दिवस अगोदर पण आपली डेकोरेशनची तयारी असते. पण ठीक आहे, आता आपल्याला लवकरच खुशखबर समजणार आहे गुरुवारी, बरोबर ना?
हा, एक खुश खबर समजणार आहे, पण तुला एक माझं काम करायचं आहे. बोल, ओळख काय काम करायचं आहे?
मी सांगू?
सांग.
Hair cut.
Cut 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 cut.
Hair cut आहे, एवढ्या मेहनतीने मी हेअर कट हेअर वाढवलेत असे एकदम कडक मध्ये, आणि तुम्हाला हेअर कट करायला सांगतेस, काय बोलणार तुला यार.
नाही हो आई, बरोबर आहे.
पूर्ण 2 वर्ष, आता ह्या दहीहंडीला 2 वर्ष होतील.
Yes.
मग काय बोलतेस तू, काय अशी उभी राहिलीस एकदम अशी? हा
बाई पण भारी देवा.
मग काय बोलतो आपण, तुम्हाला काय वाटतं सांगा.
Who's this guy?
Phone आला.
ओ जय, ओ जय. वेदांत बरोबर त्याचा मित्र खेळतोय, त्याची मम्मी आली होती त्यांना खाऊ द्यायला, त्याच्यामुळे थोडा पॉज घेतला होता. विषय असा आहे की आई बोलते माझे हेअर कट कर. फोन आला ना सगळे धावत येतात की कोणाचा फोन आहे, सगळे धावत येणार.
अरे पण फोन
आणि
अरे कट करणार होती.
2 मिनिटं नंतर फोन कराय नंतर
जेव्हा मी फोन करतो, मी कधी बाहेर असेल मी करतो तर घंटा कोण फोनच उचलणार नाही, असा विषय होतो.
परत फोन येतो, परत फोन येतो, फोन
हा येऊ दे, येऊ दे,
बाबाकडे द्या ना फोन.
आला तर एकदा उचलून बोलायचं, नंतर फोन कर, संपला विषय.
हे घ्या फोन घेऊन जावा तिकडे आतमध्ये जावा. काय सीन होतो माहिती आहे
जा तिकडे.
हे काय हॅलो,
मित्रांनो? आई इथे काय होतं माहिती आहे, जेव्हा मी बाहेर असेल आणि फोन करेल ना तेव्हा तो फोन कोण उचलणार नाही, कोणाचंच लक्ष नसेल. आणि जेव्हा मी घरी असेल आणि कोणाचा फोन वाजला तर तिघं तिघं जाणार धावत, फोन आलाय का नाही बघायला.
ए शान्या, व्हिडिओ काढतोस म्हणून शानी मी बोलली जेवली
ए फोन नाही, सगळे उचलतात, गप्प सगळे
तसं नाही, तसं
बंद
उचलतात.
नाही, तसं नाही रे, व्हिडिओ काढतोय म्हणून नाही बोलत आहे मी.
करायला. मग
आता समज व्हिडिओ काढत, आता मी बाहेर असतो तेव्हा व्हिडिओ काढता तुम्ही नाही ना? मी जेव्हा बाहेरून तुम्हाला कॉल करतो तेव्हा तुम्ही फोन उचलत नाही कोण.
तर त्यांना सांग, मला नको सांगू.
पप्पा पण, तुम्ही पण नाही उचलत पप्पा कधी फोन, पप्पा पण कधी फोन नाही उचलणार.
गप गप.
आणि आमच्याकडून अशी चुकी झाली ना, हा तुम्ही फोन नाही उचलत टायमावरती, मी किती वेळा फोन केले. आता समजलं ना कसं काय ना काय प्रॉब्लेम असतो म्हणून आपण फोन उचलत नाही. कोण बाथरूममध्ये असतो, कोण किचनमध्ये काम करत असतो, तर कधी कोणाला काय बोलतो त्याला, कोण कुठल्या कामात बिझी असतो, रिंगटोन ऐकायला येत नाही, फोन सायलेंटवर असतो, अशा पण गोष्टी होतात. मग जेव्हा आम्ही फोन करू,
मग तसा दुसऱ्यांच्या बी गोष्टी होतात ना, तसं तुझा होतं तसा दुसऱ्यांच्या बी होतात.
मग मी तेच सांगतोय, मी तुमचं सांगतोय, माझं नाही सांगत आहे, मी तुमचं सांगतोय की तुम्ही कसे भडकता, आम्ही फोन उचलला नाही किंवा प्रतिभाने कॉल नाही उचलला, आई बाहेर असेल तर किती आई नुसती नुसती तांडव करत येते आई, काय ग प्रतिभा तुला कळत नाही मी एवढा फोन करते. आता फोन वेदांच्या हातात असतो, वेदांत फोन उचलत नाही, डायरेक्ट कट करतो, कट करतो, कट करतो ते युट्यूब बघण्याच्या नादामध्ये. मग त्यासाठी
अरे बाहेर ना आलो.
ए ते वेदांचं सांगू नको, ते तुमची गलती आहे.
कसली?
तुम्ही लाडून ठेवला, वेदांना फोन देता, ठीक आहे द्या. फोन आला तर तुमचा बी ध्यान पाहिजे. फोन आला खेचून घ्या, कोणता फोन आहे उचला, ते तुमची mistake आहे.
पण सीन काय हा, you are absolutely right, you are absolutely right, I am saying to you, you are absolutely right.
हा, ते तुमची मिस्टेक आहे. मी कसा खेचून घेतो त्याकडून, सर फोन द्या पहिला, घेतो लगेच.
हा पप्पा, पण तुम्हाला आवाज येतो.
मग
आता प्रतिभा घरात काम करते, तो इथे बसला ना,
अरे कसला काम, बरोबर येते सर्वांना आवाज, मी सर्व सांगतो. तिला तर बरोबर तिच्या मोबाईलचा फोनचा आवाज येतो, आतमध्ये असं इथं असं फोन आला का बरोबर, आम्हाला नाही येत आवाज.
मग आला तर आला बोलणार
हे पाहिलं, हे माझ्या
हा बस,
बाबा, एवढं काय.
डोक्याची तेव्हा पण हटते. मी बाहेर असतो, प्रतिभाला मी फोन करतो, तिचा पण असाच सेम सीन. आणि कारण काय, वेदांच्या हातात फोन असतो. पण जेव्हा मी घरी असतो, सगळ्यांबर असतो आणि कोणाचा बाहेरून तिच्या आईचा, वडिलांचा, कोणाचा पण बहिणीचा माझ्या फोन येतो, तेव्हा तिला बरोबर ती रिंगटोन ऐकायला येते.
तुम्ही
नाही नाही, सगळ्यांवर असा सीन होतो, सगळ्यांवर होतो, सगळ्यांवर.
बरोबर आहे, सर्वांचाच आहे ते.
म्हणून पप्पा आता भडकले. तर असा सीन तुमच्या बरोबर कधी होतो का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये आणि उद्याच्या व्लॉगमध्ये मी सांगणार आहे की खुशखबरी काय आहे आणि डायरेक्ट परवा तुम्हाला मी एक्सपोज करणार आहे की खुशखबरी काय आहे, काय आहे, काय. तर मित्रांनो, हे डाग दिसते तुम्हाला, हे डाग, हे डाग हे दिसते, हे कसले माहिती आहे?
हा,
मी कारमधून गेलो होतो तर सीट बेल्ट लावला होता, त्याच्यामुळे हे डाग पडले असतील कदाचित.
तेच मला वाटलं काय डिझाईन आहे की काय, मी बघते बघा धरणा.
नाही नाही, डिझाईन नाही, डिझाईन नाही. तुम्हाला हा शर्ट कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन शर्ट घेतला आजच आणि आजच त्या शर्टची वाट लागलेली आहे कायदेशीर एकदम. तर चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.